जय हनुमान केसरी जुना पारंपरिक असं मैदान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. आजच्या या मैदानामध्ये एकूण 638 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये या ठिकाणी गटाचे 64 फेरी, 2 सामने, 8 सेमी आणि 1 फायनल या ठिकाणी आज संपन्न झाला. आणि आजच्या या भव्य आणि दिव्य अशा जय हनुमान केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाची पात्र ठरलेली गाडी आहे.
जय हनुमान केसरी बेलकेवाडी बोरकरांच्या शिस्तबद्ध आणि नामवंत मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय लांडगोबा प्रसन्न स्वर्गीय भानुदास केळे सीताचीवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलसी मावळ यांचा या ठिकाणी 4x4 गजापाला आणि त्याच्या जोडीला संजय सेठ केळे माळशिरसकरांचा माद्यापाला. सुंदर अशी गाडी माद्या आणि गजाची फायनल साठी 8व्या क्रमांकासाठी पात्र ठरवली गोळी ड्रायव्हर मुळशीवालाकरांनी.
जय हनुमान केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी नासा प्रसन्न सुसगाव अर्णव सेठ साळुंके, चैतन्य सेठ साळुंके, पॉवर प्लस कराड, सागर सेठ कटरे गानंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाचाय प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, पॉवर प्लस कराड, सागर सेठ कटरे गानंद यांचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी bakasur पाला आणि त्यातला पैलवान आकाश सेठ वाल्हेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव यांचा इंद्रा पाला. इंद्र आणि bakasur आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र केलेली गाडीचा ड्रायव्हर अमर ड्रायव्हर औंधकर आणि त्या आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
जय हनुमान केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न लक्ष्मण तुकाराम भाडे देवाचुर्णी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सोनाई गार्डन उरुळी देवाची रमेश अप्पा भाडळे, नितीन शेठ भाडळे, प्रतीक शेठ बोरकर उरुळी देवाची यांचा या ठिकाणी चंदरपाला आणि त्याचा जयवंत काळे जुळेवाडीकरांचा राजापाला. राजा आणि चंदर आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकासाठी पात्र ठरवला ड्रायव्हर बबलू ड्रायव्हर बेसलेकरांनी आणि ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
जय हनुमान केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली. शिवाशंभ प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवाड फुरसुंगी पुणे, शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद कोरेगाव यांचा या ठिकाणी प्रभुपाला आणि तेथून प्रियंक आनंद सेठ तारीकर, मीत वैभव सेठ पाटील, सर्वेश शेठ पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरवा यांचा सप्त हिंदकेसरी वादळ पाला. वादळ आणि प्रभू आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला आणि त्या गाडीचा ड्रायव्हर सनी ड्रायव्हर उरुळीकर त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
जय हनुमान केसरी बेलकेवाडी बोरकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी भरनाथ प्रसन्न पप्पू सेठ अंगुळे राजगड चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा डबल हिंद केसरी थार गाडीचा मानकरी रुद्रा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या सहाव्या सेमीमध्ये तीन गाड्यांना सामना निकाल दिला, तिघांनी संगनमत केलं, चिठ्ठी निघाली आणि फायनल साठी गाडी पाहिली. सार्थक मच्छिंद्र उर्फ बाबाराज जगताप saswad यांचा नखरिया आणि ते पाला चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पा उघडे राजगड यांचा रुद्रा. आणि ज्या दोन गाड्या पाहिल्या आहेत त्या बैलांची नाव आहेत ज्योतिंग प्रसन्न थैमान ग्रुप फंडा आणि युवा उद्योजक आदरणीय श्री किरण बापू पवार बावडा यांचा या ठिकाणी तेजापाला. त्याचबरोबर संदीपबाई माळी भोपळ, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा हरण्या, ऋषिकेश उर्फ गोटेगाव भिंताडे, आरबी ग्रुप भिवडी पुरंदर, तेजा ग्रुप थापेगाव यांचा तेजा आणि शिवन्या नितीन पाडले, राजीव रोहित खैरे, मोत्या सुंदर फॅन्स क्लब यांचा सुंदर नखऱ्या रुद्रा, तेजा हरण्या आणि तेजा आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा जय हनुमान केसरी भेलकेवाडीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
जय हनुमान केसरी बेलकेवाडी भोरकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी स्वर्गीय पलवान रोहिदास मामाश्री शेडगे रुद्रा पक्षा ग्रुप भुगाव आणि ND friend circle राजा फॅन्सला भुगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, एका गावचा साज पाला स्वर्गीय रोहिदास मामाश्री शेळगे, रुद्रा पक्षा ग्रुप फुगाव, काव्या मंगीदादा चोंदे, ND friend circle Pirangut Mulshi, Raja fans club Phugaon, फुगावकरांचा गावचा साज नाचा आणि सोन्या आणि त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला आणि सुंदर अशी गाडी पळवली सनी ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांनी आणि त्या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
आणि त्याचबरोबर भव्य आणि दिव्य अशा जय हनुमान केसरी बेलकेवाडी भोरकरांच्या मैदानामध्ये द्वितीय आणि प्रथम क्रमांकासाठी दोन गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये द्वितीय आणि प्रथम क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना एकत्रित करून दिला जाणार आहे. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री नाथसाहेब प्रसन्न लक्ष्मण तुकाराम भाडे आणि तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भरनाथ प्रसन्न यमाईदेवी प्रसन्न केळवडे साळवडे या दोन्ही गाड्यांचा आजच्या जय हनुमान केसरी बेलकेवाडी भोरकरांच्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकाला.
दोनही गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिला. मागच्याच मैदानातलं उदाहरण परत आज मैदानात पाहायला मिळालं. गेल्या मैदानात सुद्धा 1 आणि 2 साठी विभागून क्रमांक दिला होता आणि आजच्या मैदानात सुद्धा तेच झालं. सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 1 वरती आदित्य डेव्हलपर अरिजित जगताप, अमरसिंह जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी चिक्या पाला आणि त्यातून कुमार अवतार पवार जालना, शिवाय लॉन्स वडकी यांचा अर्जुन पाला आणि तास क्रमांक 7 वरती गाडी पाहिली सूर्या सम्राट ग्रुप माळेवाडी, माळेवाडीकरांचा हिंदकेसरी सम्राट आणि त्यातून पाहिला राकेश सुतार कासूर आंबोली मुळशी, बारशा वशा भावल्या ग्रुप शिवांशी जगदाळे कुमटे, गणेश गोळे गोळेवाडी आणि ऋतुजा गोरक्षेठ मांगडे मांगडेवाडी पुणे यांचा वजीर पाला. वजीर सम्राट चिक्या आणि अर्जुन आजच्या जय हनुमान केसरी बेलकेवाडीकरांच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी ठरली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त ग्रामस्थ, आयोजक कमिटी आणि जय हनुमान मंडळ भेलकेवाडी भोर यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद.